LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अमृतभारत योजनेअंतर्गत सांगली रेल्वे स्टेशनचा कायापालट होणार. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन संपन्न. अमृत भारत योजनेअंतर्गत देशभरातील हजारो रेल्वे स्टेशनचा भूमी भूमिपूजन समारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. या योजनेमध्ये सांगली रेल्वे स्टेशनचा समावेश करण्यात आला आहे. एक अत्याधुनिक सोया सोयीसुविधांनी युक्त अशा रेल्वे स्टेशनमध्ये सांगलीचा अंतर्भाव होणार आहे. यासाठी सांगली रेल्वे स्टेशनला चोवीस कोटी एकोणीस लाख रुपयाची रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आली असून येत्या अठरा महिन्यात हे काम पूर्ण होणार आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत सांगली रेल्वे स्टेशनला नवीन प्लॅटफॉर्म्स बांधण्यात येणार आहेत. याच ठिकाणी सांगलीचे ह प्रसिद्ध हळद आणि बेदाणा याची आउटलेट स्टोअर्स तयार केली जाणार आहेत. तसेच ओव्हरब्रिज, अंडरपास, प्लॅटफॉर्मला जोडणारे सरकते जिने, नवीन आरामदायी वेटिंग रूम्स, अपंग, ज्येष्ठ नागरिक, महिला यासाठी विविध सुविधा दिल्या जाणार आहेत, अशी माहिती सांगली रेल्वे स्टेशनचे मॅनेजर विवेक कुमार यांनी दिली. यावेळी हा ऑनलाईन कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित होते. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.
मैं विवेक कुमार, स्टेशन मैनेजर सांगली। आज सांगली रेलवे स्टेशन में अमृत भारत के तहत जो भी स्टेशन और रेलवे के अन्य जगह का जो विकास हो रहा है, उसके संबंध में एक बहुत बड़ा कार्यक्रम रखा गया था और भारत के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी खुद इस प्रोग्राम को मॉनिटरिंग कर रहे थे और संबोधित किए और भारत के विभिन्न जगहों में यह प्रोग्राम चालू था और ऑन।